हाय, हॅलो, नमस्ते, जय हिंद, जय शिवराय. मी आहे Deepika and welcome to my YouTube channel. So night shift करून सकाळी फोर थर्टीला लॉगआउट करून मस्त मस्त रेडी होऊन कुठे निघाली आहे सांगते. सो रिसेंटली मी योगा क्लास जॉईन केला आणि तिकडे होतं वुमेन्स डेचं सेलिब्रेशन. सो मी निघाले मी आम्ही निघालो होतो रेडी होऊन टू सेलिब्रेट वुमेन्स. सो आम्ही पोहोचलो. पोहोचल्यानंतर ऑलरेडी कार्यक्रमाची सुरुवात झाली होती.
दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यामध्ये छान छान सगळेच लेडीज वेगवेगळे परिधान करून आलेले, काही इंदिरा गांधी झालेले, काही गृहिणी झालेले आणि काही
ॲक्च्युली आज खूप आज मी इंदिरा गांधीचा रोल सादर करते.
हाय, अ, मी दीपिका आणि अ, मी असं काही सादर करणार नाही आहे because असंच नाव दिलं होतं.
बरंच काही. सो हे होतं माझं छोटंसं speech which was not prepared, but तरी पण ऐका.
बट मला एक सांगायचं आहे आज महिला दिनानिमित्त की आज सगळे छान दिसत आहेत आणि सगळ्यांना फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला हॅपी women's day, सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, हां, तर तुम्ही सुरुवात साडीपासून केली तर मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की लास्ट मोमेंट माझा डान्स कॅन्सल झाला आणि मी मॅमला मेसेज पण केला होता की मला परफॉर्म करायला नाही जमणार पर because sari arrange होत नाही आहे. पण त्यांनी मला आयडिया दिली की तू सहावारीपासून नवारी घालू शकतेस. मग ठीक आहे, म्हणूनच मला आज उशीर झाला, पण मी ट्राय केला आहे. त्यामुळे कोणतीही महिला काहीही करू शकते जर तुम्ही ट्राय केलं तर. सो बस एवढंच, thank you.
So that's it. तुम्ही ट्राय केलं तर तुम्ही काहीही करू शकता. लाईक तुम्ही रेषा आखण्यात तुमचे आयुष्य वाया घालवणार घालवू शकता किंवा त्या ओलांडून तुम्ही तुमचं आयुष्य जगू शकता. Choice is yours. त्यानंतर काही असे छान छान क्यूट क्यूट टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशा बनवून आणल्या होत्या, ज्यामध्ये की होती फुलदाणी जी मी स्टार्टिंगला दाखवली. त्यानंतर हा होता पेपर बॉक्स. त्यानंतर हे होतं की आपण आपले जे श हे असतात नारळाचे, त्याच्यापासून ते छान असं बनवले होते. त्यानंतर प्राचीनी डान्स परफॉर्म केला होता आणि तिला त्याच्यामध्ये रँक देखील भेटला होता, ट्रॉफी देखील मिळाली. सो असं आज प्रत्येक महिला स्वतःला सेलिब्रेट करत करत होती. त्याच्यामधल्या सगळ्या गुणांचे ते सादरीकरण करत होती. डान्स म्हणा, गाणं म्हणा, नृत्य म्हणा, नाटक म्हणा, सर्व काही असं सगळ्या महिलांनी स्वतःला सेलिब्रेट केलं आज. बिनधास्त सगळे आपापली कामे सोडून घरी काय चाललं आहे काय नाही हा असा कुठलाही विचार न करता तिथे स्वतःला गुंग मग्न होऊन असा मस्त कार्यक्रम एन्जॉय करत होत्या. खरं तर काही लोकं म्हणतात की स्त्रीचे कोणतेच घर नसते, परंतु माझ्या म्हणण्यानुसार स्त्रीशिवाय कोणतेच घर हे घर नसते. So womens are really really best. आणि त्यानंतर असा हा छोटासा माझा डान्स परफॉर्मन्स होता. लाईक women's day आहे आणि त्याच्यामध्ये लावणी होणार नाही, म्हणजे जो आपला नृत्य प्रकार आहे तोच सादर होणार आहे, तर काय फायदा. सो मग मी ही लावणी छानशी केली होती सगळ्यांसाठी. हा लावणीचा व्हिडिओ देखील मी माझ्या यूट्यूब चॅनलला पोस्ट करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि नक्की सांगा कशी वाटली लावणी.
सो इंग्रजीत म्हणतात लेडी, मराठीत म्हणतात महिला आणि तिच्याचमुळे सखे आम्ही श्वास घेतो पहिला. कायम करूया स्त्रीचा सन्मान आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, असं मी सगळ्या सगळ्या स्त्रियांना सांगते. सगळ्या स्त्रिया हे ऑलरेडी इंडिपेंडंट आणि स्ट्रॉंग विमेन्स आहेत. आत्ताच्या मुली तर आहेतच, तरी पण आजकाल एवढ्या वाईट वाईट घटना घडतात आहे. लाईक आत्ता रिसेंटलीच खूप काही घडलं आहे, मला ते रिपीट नाही करायचं because almost ते सगळ्यांना सर्व काही माहिती आहे. But now it is an ultimate, म्हणजे एवढं झालं आहे ते की आपल्याला पुढचं पाऊल टाकायचं आहे, आपल्याला अजून स्ट्रॉंग आणि इंडिपेंडंट व्हायचं आहे, आपल्याला दाखवायचं आहे की लाईक आपण खूप सक्षम आहोत, आपण आहोतच, पण आपल्याला अजून स्ट्रॉंग व्हायची गरज आहे. Because आत्ताचे नराधम इतके इतके पिसळलेले आहेत की आज एखादी घटना घडली आणि त्याच्यावर काही ॲक्शन घेईपर्यंत लगेच दुसऱ्या दिवशी अजून दुसरी घटना घडलेली असते. त्यामुळे भीती हा नावाचा प्रकारच घडलेला म्हणजे राहिलेलाच नाही आहे. So I request every lady, every girl, every women की तुम्ही तुमच्यातली ती जी माता आहे, because तू आदिशक्ती आहेस, वरदायिनी काली कालिका आहेस, त्यात तिला बाहेर काढ आणि ती दाखव तू जगाला. That's it. So मग त्यानंतर आम्ही हे मस्त अशी ही गेम खेळली, ज्याच्यामध्ये आम्हाला एक वर्ड दिला होता आणि तो वर्ड घेऊन आम्हाला गाणं सादर करायचं होतं. सो खूप मज्जा आली खरं तर. I wanted to thank to Neeta ma'am की त्यांनी हा कार्यक्रम आयो ऑर्गनाईज केला आणि आम्हाला बोलावलं. त्यामुळे आमचा खराखुरा जागतिक महिला दिन जो असतो तो सेलिब्रेट केला. याआधी मी कधी महिला दिन सेलिब्रेट केला नव्हता, but this is my first time की मी महिला दिन सेलिब्रेट केला. मोस्टली घरी सगळ्यांच्या आज महिला दिन आहे म्हणून तू हे करू नको किंवा ते करू नको, आज तुझी सुट्टी, असं सगळ्यांना सांगण्यात येतं आणि आम्हालाही तेच सांगण्यात येतं येत होतं. आम्ही पण मी पण माझ्या मॉमला तेच सांगायचं की आज women's day आहे तर आपण आज काही नाही करायचं, आज आपण मस्त बाहेर जायचं, बाहेर डिनर करायचं, लंच करायचं किंवा माझे डॅड घरातली कामं करायचे. बट सगळ्यांना हीच रिक्वेस्ट आहे की नु नुसता आज महिला दिन आहे म्हणून आज त्या तुमच्या बायकोला, तुमच्या आईला, तुमच्या बहिणीला त्या दिवशी सेलिब्रेट न करता रोज तुम्ही तिच्या तो women's day सेलिब्रेट करा. रोज तुम्ही हे करू शकता की लाईक आज खूप काम आहे तर आई थोडं तू हे कर, मी बाकीचं करतो, किंवा आज खूपच भा का कामाची वर्दळ आहे, खूपच काम झालं आहे आई, तर आज तू थोडा आराम कर, आज आपण बाहेर जेवायला जाऊ. मी म्हणत नाही आहे प्रत्येक वेळेसच आपण बाहेर जाऊन जेवू शकत नाही किंवा प्रत्येक वेळेसच आपण मदत करू शकत नाही घरात, कारण सगळ्यांनाच आपापली कामं असतात. पण थोडासा कामाचा जो भार असतो तो आपण नक्कीच कमी करू शकतो. अगदी मदत न करता आपण बोलण्यातून आपलं मनोगत व्यक्त करून आपल्या भावना महिला दिनाच्या दिवशीच न व्यक्त करता प्रत्येक दिवशी त्या व्यक्त करून आपण women's day सेलिब्रेट करू शकतो. सो That's it. तुम्ही हा मस्त व्लॉग एन्जॉय करा. त्यानंतर ऑब्व्हियसली Women's Day होता आणि डान्स होणार नाही हे तर शक्यच नाही आहे. त्यामुळे आम्ही मस्त असे गाणे लावून मस्त ठुमक्यांचा ठेका घेतला आणि हा आजचा दिवस एन्जॉय केला. अजून देखील अशा बऱ्याच घटना घडतात आहे की गर्भलिंग समजल्यानंतर, मुलगी आहे समजल्यानंतर तिला या जगात आणण्याआधीच मारलं जात आहे. सो don't forget की आत्ताच्या मुलांना अजून देखील लग्नासाठी मुली भेटत नाही आहेत. सो विचार करा, जर अजूनही तुम्ही ही गोष्ट करत असाल तर मग तुमची मुलं कुवारीच राहतील, तर त्यांना कधीच त्यांचं कधीच लग्न होणार नाही. आणि हा हा फक्त लग्नाच्या प्रसंगासाठीची गोष्ट नाही आहे, because आज प्रत्येक घर हे फक्त महिलेमुळे चालत आहे. जर ज्या घरात महिला नसेल ते घर कसं चालतं काय, हे ते पुरुष धाडसी आहेत. त्या पुरुषांनी ते घर चालवण्याची हिंमत दाखवली म्हणून ते चालत आहे. बट घर हे स्त्री असेल तरच घर चालू शकतं, स्त्री असेल तरच प्रत्येक गोष्ट होऊ शकते. लाईक स्त्री म्हणजे अडथळ्यांवर मात आहे, स्त्री म्हणजे प्रत्येक चांगल्या वाईट क्षणातली साथ आहे. म्हणून स्त्रीचा सन्मान करा आणि तिच्या कर्तृत्वाला दाद द्या.
त्यामुळे मी हे गाणं सादर करीत आहे आणि हे गाणं मला डेडिकेट करायचं आहे सगळ्या लेडीजला ज्या की गृहिणी आहेत, ज्या बाहेर जाऊन Working करतात, nine hours work करून घरी येऊन मुलांना सांभाळतात, सगळं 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 काही करतात.
आणि याच्यापुढे मला हे गाणं सादर करायचं आहे सगळ्या लेडीजसाठी. So I request everyone to enjoy this song and enjoy my vlogs. Don't forget to subscribe and comment and like. Thank you.
आणि एवढंच सांगेन की स्वतःकडे पण थोडंफार लक्ष द्या आणि स्वतःची काळजी सगळ्यात जास्त घ्या, तरच तुम्हाला दुसऱ्या दिवशी उठून परत त्या लोकांची काळजी घेता येईल. ठीक आहे, सो मी गाणं स्टार्ट करते. चीअर अप करा प्लीज. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याच्या मर्जी राख मूल बाळ सासू भार, नवऱ्याची मर्जी राख मूल बाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खालीवर, ठिणगीला भैडणारी आकल, बाई पण भारी देवा बाई पण भारी र, बाई पण भारी देवा बाई पण भारी र, बाई पण भारी देवा बाई पण भारी र, बाई पण भारी देवा बाई पण भारी र. आरी संसार संसार जसा तू जसा तव्या चुलावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
झिजवते टाचा रोज, तोंड फार खाचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा, तालावर नाचा रोज, तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडा भर. जीव तुझा भात्या परी रोज खाई होई वरी, हीन घिला भिडणारी अकल. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा कोरते, घाट नवा कोरते. रोज नव्या आकाशात तळपती वीज तू, काळोखात अंकुरते प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भात्यावरी रोज होई खालीवर, हीन घिला भिडणारी आकल. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. सो माझ्यासाठी टाळ्या नका वाजवू, स्वतःसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. Thank you.